श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी चरित्र सार अमृत पारायण किती केल्याने इच्छा प्राप्ती होते आणि अध्यायानुसार फळप्राप्ती काय आहे हे बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी चरित्र सार अमृत पारायणाची फलप्राप्ती आपल्या प्रारब्धानुसार प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी पूर्ण परब्रह्मरूप आहेत. ते नित्य वर्तमान आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. त्यासोबत इष्ट गोष्टींची आपल्या प्रारब्धानुसार प्राप्ती होईल. पहिलं म्हणजे रोग बरा होणे, सात पारायण करणे. विद्याभ्यासात प्रगती, परीक्षेत यश, सात पारायण करणे. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पडणे, एका दिवसात एक पारायण. नोकरी मिळणे, व्यवसायात यश मिळणे, सात पारायणे. स्थावर मालमत्तेची आडलेली महत्त्वाची कामे होणे, सात पारायण करणे. पाठ श्रद्धापूर्वक करावा. संकल्प म्हणताना योग्य गोष्टींचा उल्लेख करावा. फलप्राप्ती आपल्या प्रारब्धानुसार होते हे मात्र लक्षात ठेवावे. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायानुसार फळ प्राप्त करणे अध्याय फलश्रुती. सगळ्यात पहिला अध्याय म्हणजे घरात सुख शांती नांदेल, चित्तवृत्ती स्थिर होईल. दुसरा अध्याय सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येईल, श्री गुरुकृपा होईल. तिसरा अध्याय तीर्थयात्रा घडेल, श्री दत्त क्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल. चौथा अध्याय सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल, मनातील संशय भावना दूर होतील. पाचवा अध्याय श्री गुरुचरणांवर निष्ठा राहील, मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होतील. सहा सहावा अध्याय सत्तेची गुर्मी, संपत्तीचा सोस आणि खोट्या प्रतिष्ठेपासून मुक्त व्हाल. सातवा अध्याय मनाचा अहंभाव नाहीसा होईल, परमेश्वराविषयीची श्रद्धा वाढेल. आठवा अध्याय बाहेरची बाधा नाहीशी होईल, पूर्वकर्माचा त्रास होणार नाही. नववा अध्याय परोपकारी वृत्ती बनेल, हातून दानधर्म घडतील. दहावा अध्याय प्रारब्धात संतती योग अनुकूल असल्यास अपत्य प्राप्ती होईल. अकरावा अध्याय सद्गुरूविषयी प्रेमभाव वाढेल, हातून अपार गुरुसेवा घडेल. बारावा अध्याय श्री गुरुचरणांची सेवा करण्याची भाग्य प्राप्त होईल. तेरावा अध्याय सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहील. चौदावा अध्याय मनाला सतत सद्गुरूंच्या सगुण भक्तीची ओढ लागेल. पंधरावा अध्याय प्रापंचिक अडचणी दूर होतील, सौख्य आणि निरोगी आरोग्य लाभेल. सोळावा अध्याय सद्गुरूंवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभेल. सतरावा अध्याय संसारामध्ये स्थैर्य लाभेल, प्रापंचिक कटकटीपासून मुक्तता होईल. अठरावा अध्याय संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल.
एकोणाविसावा अध्याय मनाचा चंचलपणा आणि स्वभावातील उतावळीपणा कमी होईल. विसावा अध्याय समाधानरूपी धन आणि आनंदरूपी संपत्ती प्राप्त होईल. एकविसावा अध्याय आयुष्याच्या अंतपर्यंत सद्गुरूंची अखंड कृपादृष्टीची साथ लाभेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.